कालचा जो व्हिडिओ आपण बनवला तो कांदा पिकाच्या संपूर्ण खत व्यवस्थापनाचा व्हिडिओ आपण प्रसारित केला आणि त्याच अनुषंगाने त्याच्या पुढचा टप्पा म्हणजे कांदा पिकातील तण नियंत्रण आणि त्या अनुषंगाने आपण आज कांदा पिकातील तण नियंत्रणावरती हा व्हिडिओ आपल्यासाठी प्रसारित करत आहोत. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांनी आपलं Maungiri Krushi deepak हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आवर्जून आपलं Maungiri Krushi deepak हे चॅनल सबस्क्राईब करावं. तसेच आजची जी माहिती आपण या ठिकाणी सांगणार आहोत ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत आपणास कशी पाठवता येईल या अनुषंगाने हा व्हिडिओ आपल्या गावातील जे ग्रुप असतील शेतकऱ्यांचे त्या ग्रुपवरती टाकावा. तसेच आपण हा व्हिडिओ आपल्या स्टेटसला ठेवावा असे मी आपणास आग्रहाची विनंती करतो. कांदा पिकामध्ये तण नियंत्रणात करत असताना तण नियंत्रण हे दोन टप्प्यामध्ये आवर्जून केलं जातं. ते म्हणजे एक गवत उतरू नये म्हणून वापरलं जाणारं तणनाशक आणि एक गवत उतरल्यानंतर वापरलं जाणारं तणनाशक. तर सुरुवातीला तण उतरू नये, गवत उतरू नये म्हणून वापरल्या जाणाऱ्या तणनाशकाची आपण थोडक्यात माहिती पाहूया. कांद्याची लागवड केल्यानंतर लागवडीचं आपण जे पाणी भरतो ते पाणी भरल्यानंतर पाठीमागे 1 किंवा 2 दिवसात जसंही आपल्याला रानात जाता येईल, शिरता येईल अशा अवस्थेमध्ये 200 लिटर पाण्यासाठी स्टॉम्प एक्स्ट्रा किंवा पनिडा ग्रँड का ज्यामध्ये पेंडामेथलिन हा घटक येतो याचं प्रमाण 200 लिटर पाण्यासाठी 700 ml जर आपण घेतलं आणि ते 700 ml 200 litre पाण्यात एकत्र करून प्रति एकरी एकसारखी जमिनीवर त्या औषधाचं आच्छादन बसेल, जमिनीचा पृष्ठभाग ओला होईल अशा हिशोबाने जर आपण फवारणी केली तर निश्चितच 80% जी तण असतात त्याचं नियंत्रण आपल्याला पाहावयास मिळतं. परंतु काही प्रकारची तण उतरतात, तर आता पनिडा ग्रँड असेल, स्टॉम्प असेल किंवा पेंडामेथलिन हा घटक आपण वापरल्यानंतर त्याचे रिझल्ट बरेच शेतकरी म्हणतात की याचे रिझल्ट आम्हाला मिळालेले नाही. परंतु ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास सांगू इच्छितो की ज्यावेळेस आपण गवत उतरू नये म्हणून जी तणनाशकं वापरतो याचा रिझल्ट आपल्याला बघण्यासाठी आपण ज्या क्षेत्रात फवारणी करतो त्यातलं एक अर्धा गुंठे क्षेत्र आपणास खाली ठेवायचं आहे की ज्या ठिकाणी हे बीजनाशक आपणास वापरायचं नाही, जेणेकरून बीजनाशक वापरलेलं क्षेत्र, बीजनाशक वापरलेलं रान आणि न वापरलेलं रान यामध्ये गवत उतरण्यामध्ये, तण उतरण्यामध्ये किती प्रमाणात फरक पडतो याचं निरीक्षण आपणास या ठिकाणी पाहावयास मिळेल. तसेच मागील 4 वर्षापासून स्टॉम्प असेल, पनेडा असेल म्हणजेच पेंडामेथलिन असेल याचा तर वापर आपण बरेच वर्षापासून करतोय, परंतु मागील 5 वर्षापासून आपण ऑक्झिक्लोरोफिन 23.5% याचा सुद्धा वापर बीजनाशक म्हणून करत आहोत आणि निश्चितच त्याचे फार चांगले परिणाम आपणास या ठिकाणी पाहावयास मिळतात. आता हे स्टॉम्प असेल, ऑक्झिक्लोरोफिन असेल किंवा पनिडा असेल, हे वापरत असताना बरेच जण सांगतात का कांदा लागवडीपूर्वी आपण वापरावं, परंतु मी मोठ्या हिमतीने आपणास सांगू इच्छितो की लागवडीपूर्वी जर आपण बीजनाशकाचा जर वापर केला तर आपल्याकडं लेबर हे बाया बसून गह्या घेतात आणि नंतर लागवड करतात. आणि लागवडीपूर्वी जर आपण त्या ठिकाणी बीजनाशकाचा जर वापर केला तर मारलेल्या तणनाशकाचं जमिनीच्या पृष्ठभागावरती जे आच्छादन बसलेलं असतं ते आच्छादन तुटतं आणि परिणामी जो अपेक्षित परिणाम आपणास मिळायला पाहिजे, अपेक्षित रिझल्ट जो आपणास मिळावायला पाहिजे तो मिळत नाही. त्यामुळे आपण जी शिफारस करतो, कांद्याची लागवड आपण करून घ्यावी, लागवडीचं पाणी आपण भरावं आणि लागवडीचं पाणी भरल्यानंतर त्या ओलीवरती आपण ऑक्झिक्लोरोफिन, पनिडा ग्रँड किंवा स्टॉम्प एक्स्ट्रा ह्या औषधाची फवारणी करावी. किंवा कांद्याची लागवड केल्यानंतर आपण जे लागवडीचं पाणी भरतो त्या लागवडीच्या पाण्यापुढे जरी आपण स्टॉम्प एक्स्ट्रा, पनिडा किंवा ऑक्झिक्लोरोफिन 23.5% ह्या तणनाशकाची म्हणजेच बीजनाशकाची एकसारखी जर फवारणी केली तर निश्चितच आपल्याला त्याचे चांगले परिणाम पाहावयास मिळतील. हा झाला तण उगवणीपूर्वीचा बीजनाशकाचा फवारणीबाबतचा विषय. आता गवत उतरल्यानंतर आपल्याकडं सर्रास तण उतरल्यानंतर आपल्याकडे सर्रास तणनाशक वापरण्याची पद्धत आहे. यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी की एक समज आपल्या शेतकरी बांधवांमध्ये आहे की पीक हे 25 दिवसाचं होऊ द्या, 30 दिवसाचं होऊ द्या, 40 दिवसाचं होऊ द्या, का जेणेकरून लहान कांद्याला शॉक जास्त बसतो आणि मोठ्या कांद्याला शॉक हा कमी बसतो. परंतु मी आपला तुमचं जे अनुमान आहे ते या ठिकाणी थोड्या प्रमाणात अशा पद्धतीने खोडून काढतो की शेतकरी बांधवांनो, आंबवणीचं पाणी भरल्यानंतर किंवा आंबवणीचं पाणी भरण्यापूर्वी गवत दोन दोन पानावर असतानाच आपल्याला या ठिकाणी तणनाशकाची फवारणी करायची आहे. एक मुद्दा आवर्जून मी आपणास सांगू इच्छितो की पिकाचं वय जितकं जास्त होईल, पीक जितकं मोठं होईल, म्हणजे थोडक्यात पीक जेवढं भाजीवर किंवा पाथीवर येईल आणि त्यावेळेस जर आपण तणनाशकाची फवारणी करावया जातो त्यावेळेस वापरलं जाणारं जे तणनाशक आहे याचं आच्छादन जमिनीच्या पृष्ठभागापेक्षा त्या पिकाच्या पानावर म्हणा, पाथीवर म्हणा, पाल्यावर जास्त प्रमाणात पडतं. परिणामी गवताचा रिझल्ट कमी आणि कांद्याला शॉक, झटका, पांढरे डाग पडलेले आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतात. म्हणून जर आपल्याला तण उतरल्यानंतर जर तणनाशकाची फवारणी जर करायची असेल तर शक्यतो आंबवणी पूर्वी किंवा आंबवणी नंतरचं जे पाणी आपण भरतो त्याच ओलीवर किंवा आंबवणी पूर्वी आपण तणनाशकाची फवारणी करावी की जेणेकरून सरासरी 15 ते 20 किंवा 15 ते 25 दिवसाच्या दरम्यानचा तो कालावधी असतो. काही काही क्षेत्रामध्ये 10 ते 20 दिवसाच्या दरम्यानचा तो कालावधी असतो. आता तण जे उतरण्याचं जे आहे, थोडेसे हलक्या रानातली तण आणि जाड रानातली तण याच्या उतरण्याच्या कालावधीमध्ये जमिनीच्या प्रतवारीनुसार थोडासा फरक पडू शकतो. परंतु आंबवणी हा शब्दप्रयोग आपण ध्यानात ठेवायचा. आंबवणी पूर्वी म्हणजे कोरड्यात तणनाशक मारून ताबडतोब आपण पाणी लावावे किंवा आंबवणीचं पाणी भरून त्या ओलीवर आपल्याला तणनाशकाची फवारणी या ठिकाणी करावायची आहे. आता दुसरा मुद्दा येतो यातला, आपण तणनाशकाची निवड कोणती करायची आणि त्याचं प्रमाण काय घ्यायचं. यामध्ये ऑक्झिक्लोरोफिन हे जे तणनाशक आहे, मग जे तणनाशक ऑक्झिक्लोरोफिन आता कुठल्या कुठल्या औषधांमध्ये प्रचलित सर्वात नंबर 1चा जो घटक येतो का जे जुनं औषध आहे ऑक्झिक्लोरोफिन 23.5% WW हे जे औषध आहे हे 1 लिटर पाण्यासाठी 1 मिली म्हणजेच 200 लिटर पाण्यासाठी 200 मिली आपल्याला याचं प्रमाण घ्यायचं आहे. गोल पानाची जी तण आहे का ज्याला झाडपाल्याची तण आपण म्हणतो त्या तणाचं नियंत्रण ऑक्झिक्लोरोफिन हे तणनाशक करत असतं. याबरोबर उभ्या पानाच्या तण नियंत्रणासाठी आपण टर्गा सुपर 1 लिटर पाण्यासाठी 2 ml किंवा व्हिप सुपर 1 लिटर पाण्यासाठी 2 ml, तसेच सॉलचं टेफू म्हणून जे तणनाशक येतं हे 1 लिटर पाण्यासाठी 2 ml, तसेच सिजंटाचं फ्युजलेड 1 लिटर पाण्यासाठी 2 ml. बरेच शेतकरी विलफॉपचा सुद्धा वापर या ठिकाणी करताना आपल्याला ऑक्झिक्लोरोफिन बरोबर दिसतात का जे विलफॉप 200 लिटर पाण्यासाठी 160 ग्रॅम ह्या प्रमाणात आपल्याला घ्यावायचं आहे. आता यामध्ये ऑक्झिक्लोरोफिन मध्ये आणि क्युजिलोफॉप असेल किंवा क्लिडोफॉप असेल असं एकत्रित सुद्धा येणारे तणनाशक बाजारात उपलब्ध आहे, त्याची आपण क्रमशः माहिती पाहूया. डकेल, आदामाचं डकेल हे जे तणनाशक येतं यामध्ये प्रोपिकोनाझोल आणि ऑक्झिक्लोरोफिन याचं एकत्रित मिश्रण ह्या औषधामध्ये येतं आणि याचं जे प्रमाण आहे हे लागवड केलेले जे कांदे आहे, लागवड केलेल्या कांद्याला याचं प्रमाण प्रति लिटर पाण्यासाठी 2 ml ह्या प्रमाणात आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे 200 लिटर पाण्यासाठी 350 ते 400 ml डकेल आणि त्याच्याबरोबर काही शेतकरी आपल्याकडे ह्युमिक घेतात, काही शेतकरी चिलेटेड झिंक घेतात, काही शेतकरी झिंक ऑक्साईड घेतात. आपल्याला ज्याचे रिझल्ट चांगले मिळाले असतील त्याचा वापर आपण आवर्जून यामध्ये करावा. परंतु पेरणी केलेले जे कांदे आहे त्यामध्ये 15 ते 25 दिवसाच्या दरम्यान याचा वापर आपल्याला प्रति लिटर पाण्यासाठी 1 ml ह्या प्रमाणात करायचा आहे.
त्याच्यानंतर UPLचं आजा म्हणून जे तणनाशक आहे यामध्ये क्लोनिनोफॉप आणि ऑक्झिक्लोरोफिन हे दोन्ही कंटेंट एकत्र येतात. याचाही वापर त्याच प्रमाणात प्रति लिटर पाण्यासाठी 2 ml आणि पेरलेले जर कांदे असतील तर प्रति लिटर पाण्यासाठी 1 ml ह्याप्रमाणे आपणास करावायचा आहे. याच्याही जोडीला आपण चिलेटेड झिंक घेऊ शकता, झिंक ऑक्साईड घेऊ शकता किंवा ह्युमिक घेऊ शकता. तसेच हे UPLचं येतं ना ऑक्झिफेन हे सॉलचं येतं. औषध एकच आहे, कंपन्या एकाच मालकाच्या आहे. सॉल आणि UPL या सिस्टर कन्सल्ट कंपन्या आहे. याचा वापर दोन्हीपैकी एक कुठल्याही तणनाशकाचा वापर आपण करू शकता. तसेच धानुकाचं वनकिल म्हणून जे तणनाशक येतं त्याचाही वापर आपण याप्रमाणे करू शकता. गोल आणि टर्गा याबद्दल तर आपण माहिती घेतलेलीच आहे. तसेच सिजेंटाचं इव्हॅन्सो ज्यामध्ये ऑक्झिक्लोरोफिन हा घटक येतो, त्याचं प्रमाण प्रति लिटर पाण्यासाठी 1 ml आणि फिजिलेटचं प्रमाण प्रति लिटर पाण्यासाठी 2 ml. जोडीला चिलेटेड झिंक असेल किंवा झिंक ऑक्साईड असेल किंवा ह्युमिक असेल याचा वापर आपणास जरूर करायचा आहे. परंतु पेर केलेला जो कांदा आहे, पेर कांदा आहे, त्यासाठी याचं जे प्रमाण राहणार आहे, इव्हेन्सोचं प्रमाण प्रति लिटर पाण्यासाठी अर्धा ml म्हणजेच 200 लिटर पाण्यासाठी 100 ml आणि फ्युजिलेड 200 लिटर पाण्यासाठी 200 ml म्हणजे 1:1 या प्रमाणात आपण या ठिकाणी घेणार आहोत. सध्या मार्केटमध्ये सर्वात जास्त गाजावाजा असणारं आणि अत्यंत प्रचलित जी जोडी आहे बाजारामध्ये ती म्हणजे इव्हेन्सो आणि टेफू. फार मागील 2 वर्षापासून फार मोठ्या प्रमाणात बाजारात विकल्या जाणारं हे तणनाशक आहे आणि ही जोडी फार फेमस जोडी म्हणून सध्या बाजारात ओळखल्या जाते. या औषधांच्या रिकाम्या बाटल्या घेऊन आमच्याकडे दिवसभरात खूप काही शेतकरी येतात आणि हेच तणनाशक पाहिजे, बिलं घेऊन येतात की हेच तणनाशक पाहिजे, आमच्या शेजाऱ्याने मारलं, आमच्या पाहुण्याने मारलं, अतिशय चांगले परिणाम याचे मिळालेले आहे. या हिशोबाने मी आवर्जून शिफारस करतो की लागवड केलेली जर कांदे असेल तर आपण निश्चितच इव्हॅन्सो प्रति लिटर पाण्यासाठी 1 ml आणि टेफू 1 लिटर पाण्यासाठी 2 ml या प्रमाणात आपण ह्या तणनाशकाची एकत्रित फवारणी करायची आहे. आणि अधिक चांगले परिणाम मिळवण्यासाठी मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास एक आव्हान करतो की शेतकरी बांधवांनो, रासायनिक खताच्या, कीटकनाशकाच्या अतिवापरामुळे जमिनी आणि पाण्याचा pH खराब झालेला आहे. तेव्हा आवर्जून आपण यामध्ये pH balancer म्हणून ॲक्वा मॅजिक याचा वापर 1 लिटर पाण्यासाठी अर्धा ml म्हणजेच 200 लिटर पाण्यासाठी 100 ml, तसेच नायनाट म्हणून एक केमिकल मिळतं, याचा वापर प्रति लिटर पाण्यासाठी 1 ml ह्या वर्षी तुम्ही आवर्जून करून पहा. मी दररोज फील्डवरती असतो, दररोज 8, 9, 10 प्लॉट माझ्या पाहण्यास येतात, लाखो शेतकरी माझ्या संपर्कात आहे आणि त्याचे जे परिणाम, त्यांना जे रिझल्ट मिळत असतात ते रिझल्ट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे वेगवेगळे व्हिडिओ प्रसारित करतो त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणापर्यंत पोहोचवत असतो, प्रसारित करत असतो. तर इव्हॅन्सो 200 लिटर पाण्यासाठी <clears throat> 200 ml, टेफू 200 लिटर पाण्यासाठी 400 ml, नायनाट 200 लिटर पाण्यासाठी 200 ते 250 ml आणि ॲक्वा मॅजिक 200 लिटर पाण्यासाठी 100 ml, 1 kilo urea असं जर एकत्रित लागवड केलेल्या कांद्याला जर आपण फवारणी जर केली तर मी छाती ठोकपणे सांगतो अतिशय चांगले रिझल्ट आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत. बरेच शेतकरी सांगतात की ही तण जात नाही, ती तण जात नाही, परंतु 2 पानावर जर तण असेल आणि रानात ओल असेल किंवा मारून जर औषधाची फवारणी करून जर आपण औषधाची फवारणी करून जर आपण पाणी भरलं तर निश्चितच 80-90% रिझल्ट, म्हणजे तुमचं बिलाईत असेल, काँग्रेस असेल, चील असेल, ह्या तणाला रिझल्ट आपणास पाहावयास मिळालेले आहे. तसेच बाजारातली सर्वात जुनी जोडी येजील आणि गॅलिगन याही तणनाशकाचा वापर आपण निश्चित करू शकता. परंतु पुन्हा एकदा एक गोष्ट मी आपणास आवर्जून सांगू इच्छितो की बरेचसे शेतकरी या ठिकाणी एक चूक करतात की गोलही 200 लिटर पाण्याला 250 ml आणि टर्गाही 200 लिटर पाण्याला 250 ml किंवा एजेलही 200 लिटर पाण्यासाठी 250 ml, गॅलिगनही 250 ml. परंतु शेतकरी बांधवांनो, शिफारसीत मात्रा जी आहे ती या प्रमाणात नाही. ऑक्झिक्लोरोफिन म्हणजे गोल याचं जे प्रमाण असतं ते प्रति लिटर पाण्यासाठी 1 ml आणि क्युझिलोफॉपचं जे प्रमाण असतं ते प्रति लिटर पाण्यासाठी 1.5 ते 2 ml. परंतु आम्ही लोकांनी सोयीस्कररित्या आमच्या सोयीसाठी द्या 250 250 टाकून, ते प्रमाण तसं नसून ऑक्झिक्लोरोफिन 200ला 200 आणि क्युझिलोफॉप 200ला 300 ते 400 याच प्रमाणात आपल्याला फवारणी करायची. मुद्दामून एजिल गॅलिगन जवळ आल्यानंतर ही मी मात्रा आपणास सांगितली. 99% शेतकरी गॅलिगन 250 आणि एजिल 250 ह्या प्रमाणात शिफारस करतात किंवा वापरतात. तसे न करता गॅलिगन 200ला 200 आणि एजिल 200ला 300 ते 400 ह्या प्रमाणात जर आपण फवारणी केली तर अधिक चांगले परिणाम आपणास पाहावयास मिळतील. तसेच विलफॉप 200 लिटर पाण्यासाठी 160 ग्रॅम, म्हणजे ह्या विलफॉपमध्ये 8 पॅकेट निघतात, ते 8 पॅकेट 150 ते 200 लिटर पाण्यासाठी आपणास वापरायचे आहे. त्याबरोबर ऑक्झिगार्ड विलोवडचं याचंही प्रमाण आपणास 200 लिटर पाण्यासाठी 200 ml या प्रमाणात घ्यायचे आहे. बरेचसे शेतकरी साकुरा वापरतात. या ठिकाणी साकुराचे जे प्रमाण आहे ते 1 लिटर पाण्यासाठी 1 ml. आता तुमच्या मनात पडलेला जो प्रश्न आहे का आपण क्विझिलोफॉप याचं प्रमाण 1:2 सांगितलं आणि इथे साकुराचं प्रमाण यातही क्विझिलोफॉपच आहे, याचं प्रमाण आपण 1:1 सांगताय. परंतु शेतकरी मित्रांनो, टर्गा सुपर असेल किंवा बिल्डर असेल यामध्ये क्विझिलोफॉप हे 5% आहे आणि साकुरामध्ये क्विझिलोफॉप हे 10% आहे. म्हणून साकुरा हे आपणास 1 लिटर पाण्यासाठी 1 ml आणि टर्गा हे जे आहे 1 लिटर पाण्यासाठी 2 ml ह्या प्रमाणात त्याची शिफारस आहे. व्हिप सुपरचाही तसंच आहे, प्रति लिटर पाण्यासाठी 2 ml ऑक्झिक्लोरोफिन बरोबर आपणास फवारणी करायची आहे. चिलेटेड झिंक जर घेतलं तर यातल्या कुठल्याही तणनाशकाबरोबर 1 लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम याप्रमाणे चिलेटेड झिंकची फवारणी आपण करू शकतो. झिंक ऑक्साईडचाही प्रति लिटर पाण्यासाठी 1 ml याप्रमाणे आपण फवारणी करू शकतो. फक्त या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही पुन्हा एकदा आवर्जून आपणास सांगू इच्छितो की पेर केलेल्या कांद्याचं जे प्रमाण आहे ते लागवड केलेल्या कांद्याच्या प्रमाणाच्या तणनाशकाच्या प्रमाणाच्या निम्म प्रमाण आपणास या ठिकाणी घ्यावायचं आहे. मागील 3 दिवसापूर्वी पाऊस झालेला आहे. तणनाशक मारताना आवर्जून ज्या होणाऱ्या चुका आहे त्यातली पहिली चूक, दैवर असताना वदड असताना जर आपण तणनाशकाची फवारणी कांदा पिकात जर केली तर मारलेलं तणनाशक जमिनीच्या पृष्ठभागावर पडण्या अगोदर पहिले प्रथम ते पिकाच्या पानावर पाथीवर पडतं आणि त्या दैवरामुळे त्या आर्द्रतेमुळे ते तणनाशक ते ऑक्झिक्लोरोफिन ते पाथीला चिटकतं आणि ज्या ठिकाणी ऑक्झिक्लोरोफिन पाथीला चिटकतं त्या ठिकाणी पांढरा डाग चट्टा आपणास पाहावयास मिळतो. आणि मग आपण दैवरात मारलेला तणनाशकाचे त्या पिकाला पडलेला बसलेला शॉक किंवा पानाला पडलेले पांढरे डाग आपण म्हणतो, शेठ तुम्ही जे तणनाशक दिलं याने आमच्या कांदा पिकास मोठ्या प्रमाणात शॉक बसला, परंतु तो शॉक औषधापेक्षाही चुकीच्या वेळेस औषध फवारणी केल्याचा असतो. दुसरी गोष्ट, अर्धवट ओलीवर आपण फवारणी करतो तिथेही परिणाम आपणास पाहावयास मिळत नाही किंवा कोरड्यात मारून पाणी भरायचं असतं आणि बऱ्याच वेळेस डीपी जळते किंवा लाईटचा काही खोळंबा होतो आणि त्यामुळे पाणी लेट बसतं, तिथं सुद्धा आपणास या ठिकाणी औषधाचे परिणाम कमी पाहावयास मिळतात. आता हा गंगामाईच्या कडेचा भाग आहे. या ठिकाणी बऱ्याच वेळेस क्षारयुक्त आणि मोसळयुक्त पाणी तणनाशकाच्या फवारणीसाठी वापरलं जातं, त्याचे शून्य रिझल्ट आपणास पाहावयास मिळत आहे. तसेच काल जो पाऊस झाला मोठा, यामुळे शेतीच्या कडेला असणारे खड्डे, नाले यामध्ये पाणी तुंबलेलं आहे, पाणी साचलेलं आहे. अक्षरशः खंत वाटते का त्या पावसाचं खड्ड्यात किंवा नाल्यात साचलेलं पाण्यात सुद्धा फवारणी करताना काही शेतकरी आम्हास आढळून आलेले आहे. ह्या आपल्याकडून कळत न कळत होणाऱ्या ज्या चुका आहे त्या चुका चांगल्या दुकानदाराला किंवा चांगल्या औषधाला बदनाम करतात का तुमच्याकडून घेतलेल्या औषधाचे परिणामी रिझल्ट कमी मिळाले किंवा अमक्या अमक्या औषधाचे रिझल्ट कमी मिळाले, ह्या गोष्टी होतात. तसेच पीक भाजीवर येण्यापूर्वी आपल्याला या ठिकाणी तणनाशकाची फवारणी करावायची आहे. निश्चितच हा व्हिडिओ आपण पूर्ण ऐकला, यात जी हितगुज मी आपणाबरोबर केली या सूचनांचं पालन आपल्याकडून तंतोतंत व्हावं आणि व्यवस्थित तण नियंत्रण आपण करावी ही परमेश्वराकडे प्रार्थना करतो. आणि याच्या नंतरचा व्हिडिओ आपण प्रसारित करणार आहोत तो व्हिडिओ यातील जी तणनाशक वापरणारे जे शेतकरी आहे, वेगवेगळे तणनाशक वापरणारे अनेक शेतकरी आहे, याचे काही व्हिडिओ आम्ही आपणासाठी पुढील 2 दिवसात घेऊन येत आहोत. तेव्हा पुन्हा एकदा Maungiri Krushi deepak हे चॅनल ज्यांनी अजूनही सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आवर्जून सबस्क्राईब करा, की जेणेकरून आम्ही जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचू. आणि आपलं जे ध्येय आहे, प्रत्येकाने जागरूकतेने येणारा जो काळ आहे हा स्पर्धेचा काळ आहे, प्रत्येकाला जागरूकतेतून आपल्या ह्या शेती व्यवसायाकडे डोळे उघडून बघावं लागणार आहे, हीच विनंती करतो.